नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल. मित्रांनो, आयुष्यात आपण अनेक उपक्रम, अनेक उत्सव राबवत असतो, परंतु हे सगळे उपक्रम आणि उत्सव आयुष्यभर आपल्या कामात येतीलच किंवा आयुष्यभर आपण ते राबवू असं काही निश्चित नसतं. अगदी बालपणापासून तर आपण ज्या वयामध्ये आहोत त्या वयापर्यंत आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये अनेक उपक्रम आपण राबवत असतो. आयुष्याचा तो भाग असू शकतो, परंतु शिक्षण आणि वाचन या दोन अशा प्रक्रिया आहेत ज्या आयुष्यभर माणसाला मदत करत असतात आणि आयुष्यभर माणसाच्या सोबत असतात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. या देशातील आणि जगभर प्रसिद्ध symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. शिक्षण हे आयुष्यातील प्रत्येक टप्प्यात उपयुक्तच आहे आणि शिक्षणाने काय होऊ शकतं याची शेकडो, हजारो, लाखो उदाहरण आज आपल्या देशामध्ये आहे. शिक्षण आणि वाचन एकमेकाला पूरक आहेत आणि वाचन माणसाला प्रगल्भ करत असतं. शिक्षण माणसाच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देत असतं, याची अनेक हजारो उदाहरणं आपल्या समोर आहेत. आज संपूर्ण भारतात शिक्षणाने काय होऊ शकतं याचं ज्वलंत उदाहरण जर पाहायचं झालं तर समस्त स्त्री समाज शिक्षणामुळे जी प्रगती करत आहे, स्त्रियांचा जो समग्र विकास आज आपण बघत आहोत तो फक्त आणि फक्त शिक्षणामुळेच झालेला आहे. विशेषतः त्यागमूर्ती माई सावित्रीबाई फुले यांनी जो त्याग केला आणि मुलींच्या शिक्षणाला स्वतःला समर्पित करून घेतलं, त्यामुळे आज या देशातील समस्त स्त्री समाज, समस्त स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहेत. महात्मा फुल्यांचं उदाहरण घ्या, सावित्रीबाई फुल्यांचं उदाहरण घ्या, पहिल्या डॉक्टर रानडे यांचं उदाहरण घ्या, सावरकर घ्या, आगरकर घ्या, गोखले घ्या, डॉक्टर आंबेडकर घ्या, छत्रपती शाहू महाराज घ्या. अशी हजारो उदाहरणं आज आपल्या देशामध्ये आहेत आणि या सर्वांची प्रगती लेखन, वाचन आणि शिक्षण यामुळे झालेली आहे. ज्ञानामुळं आणि वाचनामुळं काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे स्वतः संविधान निर्माते, समाजसुधारक, विद्वान, विचारक, राजनेते, कायदे पंडित, अर्थशास्त्रज्ञ, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं. त्यांनी शिक्षणाला किती महत्त्व दिलं ते आपणास माहितीच आहे. ते आयुष्यातील अनेक तास पुस्तकांच्या वाचनामध्ये मग्न असायचे आणि त्या वाचनातून त्यांना जे ज्ञान प्राप्त झालं त्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी समस्त या भारत देशातील करोडो लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी उपयोगात आणला आणि ते आज प्रत्येकांसाठी रोल मॉडेल आहेत. आणि त्यामुळे शिक्षण आणि वाचन या दोनही गोष्टी प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. वाचन माणसाला प्रगल्भ करतो, विद्वान करू शकतो, माणसाच्या डोक्यात वेगवेगळ्या विचारांची एक प्रदीर्घ रांग वाचन निर्माण करू शकतो. कारण वाचनामध्ये एवढी ताकद आहे की आपण वेगवेगळ्या दृष्टीने, वेगवेगळ्या पद्धतीने आपण विचार करू शकतो, सकारात्मक विचार करू शकतो. आयुष्यात किंवा समाजात ज्या गोष्टी घडत आहेत, इतिहासामध्ये जे घडलेलं आहे, राजकारणात जे सुरू आहे, विविध क्षेत्रामध्ये ज्या प्रगती होत आहेत त्यावर तो विचार मंथन करू शकतो. आणि त्यामुळे व्यक्तीला प्रगल्भ जर करायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही आहे. आणि विद्यार्थी हा पुढे आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. विद्यार्थी ज्या देशाला विकासाकडे घेऊन जाणार आहे अशा विद्यार्थ्याला वाचनाची सवय लावणे फार आवश्यक आहे. आज ए आयचं युग आहे, माहितीचं युग आहे, संगणकाचं युग आहे, स्मार्टफोनचं युग आहे आणि या स्मार्टफोनच्या दुनियेमध्ये वाचनाकडे विद्यार्थ्यांचा जो कल असायला पाहिजे तो कल कमी होतो आहे. माहितीकडे कल वाढलेला आहे पण ज्ञानाकडे त्यांचा कल कमी होतो आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागली पाहिजे. विद्यार्थी पुस्तकांकडे वळला पाहिजे, पुस्तक विद्यार्थ्यांचा मित्र व्हायला पाहिजे. कारण आयुष्यभर वेगवेगळ्या प्रवासामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मित्र बदलू शकतात, परिस्थिती बदलू शकते, वातावरण बदलू शकते, पण दोन गोष्टी माणसाच्या आयुष्यामध्ये नेहमी सोबत राहू शकतात आणि ते म्हणजे शिक्षण आणि त्याला असलेली वाचनाची सवय. आपण कुठेही जाताना वाचन करू शकतो आणि त्या वाचनातून माणूस एक वेगळ्या दिशेला, एक सकारात्मक दृष्टिकोनातून विकासाच्या वेगवेगळ्या पायऱ्या तो चढू शकतो. आणि म्हणून निश्चितच आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, वेगवेगळ्या योजना राबवत असतो, परंतु महाराष्ट्र शासनाचा MAHAVACHAN हा जो उपक्रम आहे हा उपक्रम खरोखरच अत्यंत उपयुक्त असा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये राज्यातील सर्व शाळांनी आणि विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा असं किमान मला तरी वाटतं. महावाचनचा जी आर आलेला आहे. वाचन कसं करायचं, लेखन कसं करायचं, ते अपलोड कसं करायचं याबाबत सविस्तर आपणास मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. MAHAVACHAN चळवळीचा किंवा MAHAVACHAN उत्सवाचा जो कालावधी होता तो कालावधी जरी संपलेला असला तरी महाराष्ट्र राज्याच्या माननीय राज्य प्रकल्प संचालक यांनी या उत्सवासाठी आणखीन काही कालावधीचं एक्सटेन्शन दिलेलं आहे. सत्तावीस सप्टेंबर पर्यंत ही चळवळ, हा उत्सव चालणार आहे आणि या उत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी हिरहिरीने, आवडीने सहभाग नोंदवला पाहिजे. शिक्षकांनी, त्यांच्या पालकांनी त्यांना वेगवेगळी पुस्तकं वाचायला दिली पाहिजेत आणि त्या पुस्तकातून त्यांना जे चांगलं वाटणारं किंवा त्यांच्या मनाला भावणारं किंवा त्यांना जी गोष्ट प्रेरणा देणार आहे ती गोष्ट त्यांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये लिहायची आहे. आकृत्यांच्या माध्यमातून, एखाद्या ग्राफच्या माध्यमातून काही सारांश त्यांना लिहायचा आहे आणि त्यामुळे वाचनाकडे विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी, पुस्तकांशी मैत्री करण्यासाठी, पुस्तकांच्या दुनियेत त्याला रममाण करण्यासाठी, पुस्तकांची आवड निर्माण करण्यासाठी आपण या चळवळीमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला पाहिजे. अजूनही लाखो विद्यार्थ्यांनी या योजनेमध्ये किंवा या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला नाही आहे आणि त्यामुळे शिक्षक, पालक आणि आपली यंत्रणा या सर्वांच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना वाचनाची सवय, वाचनाची आवड आणि वाचनाकडे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कारण मित्रांनो, वाचन ही एक मात्र अशी प्रक्रिया आहे जी आयुष्यभर आपल्या सोबत असते. कारण आपण आयुष्यभर काही ना काही वाचत असतो, परंतु वाचन हे सुद्धा चांगलं असलं पाहिजे. वाचन किंवा वाचनाची पुस्तकं ही सुद्धा समृद्ध असली पाहिजेत आणि चांगलं वाचन जर आपण करत राहिलो तर निश्चितपणे माणसाच्या आयुष्याला कलाटणी मिळणार आहे. महात्मा फुले, माई सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशी एक मोठी श्रृंखला आपल्या देशात आहे आणि ज्या ज्या लोकांनी वाचन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे, संत कबीर असू द्या, एकनाथ महाराज असू द्या, महाराष्ट्र राज्यामध्ये ही वाचनाची एक मोठी परंपरा आहे. संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, चोखोबा, वेगवेगळ्या संतांनी, महापुरुषांनी, समाजसुधारकांनी वाचन आणि लेखन यामध्ये आपलं आयुष्य झिजवलेलं आहे. मोठमोठे विचारवंत जगाच्या पाठीवर होऊन गेलेले आहेत, त्यांनी वाचन केलेलं आहे, विचार केलेला आहे, समजपूर्वक वाचन केलेलं आहे आणि या मानवजातीच्या उन्नतीसाठी ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न या समाजसुधारकांनी, विचारवंतांनी, साहित्यिकांनी, लेखकांनी केलेला आहे, वैज्ञानिकांनी केलेला आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सकारात्मक विचार करण्यासाठी, वैज्ञानिकदृष्ट्या विचार करण्यासाठी, थोर संतांच्या, विचारवंतांच्या परंपरा आणि त्यांचे विचार समजून घेण्यासाठी वाचनाकडे घेऊन जाण्याची आपली जबाबदारी आहे. MAHAWACHAN चळवळीचा जो कालावधी होता तो कालावधी आता वाढवण्यात आलेला आहे. अजून आपल्याकडे सात आठ दिवसांचा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरित करणे आवश्यक आहे, त्यांना वाचनाबद्दल जागृत करणे आवश्यक आहे आणि जागृत करून त्यांना ते लेखन करण्यासाठी प्रेरणा द्यायची आहे. एक सुंदर उपक्रम, एक अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम हा MAHAVACHAN आहे आणि या MAHAVACHAN चळवळीच्या माध्यमातून आपण आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना विकासाकडे, प्रगल्भ होण्याकडे, बुद्धिमान प्रज्ञावंत होण्याकडे नेण्यासाठी आपण प्रयत्न करूया. Educate Bharatच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. आपण या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर शेवटी माझी परत एक विनंती आहे की आपण या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, व्हिडिओला नक्कीच लाईक करावं आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. आणि एक शेवटचं सांगणं की व्हिडिओला लाईक करणं किंवा व्हिडिओला पाहणं किंवा व्हिडिओला शेअर करणं यासाठी कोणताही खर्च आपल्याला येत नाही. फक्त आणि फक्त एकच गोष्ट होते, ती म्हणजे मला प्रेरणा मिळते, मला काहीतरी नवीन करण्याची इच्छा निर्माण होते, मी सुद्धा प्रगल्भ होऊन काहीतरी विचार करू शकतो. आणि शेवटी या सर्व गोष्टी वाचनामुळे शक्य आहेत. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.